दान करा रक्ताचे, वाचेल आयुष्य एखाद्याचे या दैनिक प्रभातने केलेल्या आवाहनाला तरुण तरुणींसह महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शनिवारी दिनांक 6 रोजी Dainikprabhat कार्यालयात आयोजित शिबिरात सुमारे 131 दात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केलं. यात विशेषतः तरुणांचा मोठा सहभाग होता. या उपक्रमास शहरातील मान्यवरांसह पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी भेट देत दैनिक प्रभातने आयोजित केलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
तुम्हालाही आता माहिती असेल की रक्तदानाची किती मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. जेवढ्या पर्सेंटेजप्रमाणे आपल्याला लागतं त्याच्यापेक्षा खूप कलेक्शन आपलं कमी आहे आणि सगळे बऱ्याच संस्था ह्या इनिशिएटिव्ह घेऊन करतात. प्रभातनी हे केलं त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार मानेन आणि चांगले उपक्रम करणं हे नेहमीच त्यांची खासियत राहिलेली आहे. तर प्रभातला परत एकदा धन्यवाद देते.
दैनिक प्रभातचे व्यवस्थापकीय संचालक श्री आनंद गांधी यांच्या संकल्पनेतून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्यांदाच रक्तदान करणाऱ्यांची संख्या अधिक होती, हे या शिबिराचं वैशिष्ट्य ठरलं. पहिल्यांदा रक्तदान करणाऱ्यांच्या मनात थोडीशी भीती तर काहीशी शंका होती. मात्र रक्तदानानंतर या तरुणांमध्ये वाढलेला आत्मविश्वास आणि त्यांनी दरवर्षी रक्तदान करण्याचा केलेला संकल्प इथेच प्रभातचा सामाजिक उद्देश साध्य झाला.
नमस्कार, माझे नाव वृंदा पांडुरंग खटांगडे. मी आज पहिल्यांदाच माझ्या जीवनामध्ये रक्तदान केलेलं आहे, ते पण दैनिक प्रभातच्या रक्तदान शिबिरामधून. तर सुरुवातीला मला खूप भीती वाटलेली ॲक्च्युली, थोडंसं फुगटसारखं झालं. नंतर ना बाकीच्या सर्वांना पाहून मला थोडासा कॉन्फिडन्स आला की मी पण करू शकते आणि नंतर काही नाही वाटलं. It was nice experience आणि आपण आपल्यामुळे एखाद्याचा जीव वाचला जातो याच्यातून. आणि असं आपण पाहतो की बाहेर रक्ताचा खूप तुटवडा वगैरे आहे, तर आपण सगळे युवक आपण रक्तदान करू शकतो.
नमस्कार, माझं नाव रिषभ पाचंगे. आज प्रभातनी हा उपक्रम राबवला. रक्तदान शिबिर त्यांनी आयोजित केलं होतं. मी आणि माझ्या कुटुंबांनी सगळ्यांनी रक्तदान केलं आणि छान वाटलं, म्हणजे काहीतरी समाजसेवा केल्यासारखं वाटलं. मी माझ्या मित्रांना वगैरे नक्की सांगेन.
यावेळी तरुणांसह 35 ते 60 वयोगटातील दात्यांचा सहभाग हा लक्षणीय होता. उन्हाळ्यामध्ये शहरासह राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवू लागतो, तर रक्तदानाबाबत आजही गैरसमज असल्यामुळे काही युवक रक्तदानासाठी पुढे येत नाही. अशा परिस्थितीत नागरिकांची भीती दूर व्हावी, रक्तदानापेक्षा श्रेष्ठ असं मोठं दुसरं दान नाही, याबाबत दैनिक प्रभातकडून जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली.
सर्व स्तरातून नागरिकांशी संवाद साधून रक्तदान का करावं यासाठी आवाहन केलं.
माझं नाव अन्विता अजय मराठे. मी पहिल्यांदाच रक्तदान केलं आहे आणि दैनिक प्रभातने इथे अतिशय चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि फर्स्ट टाइम असूनही आम्हाला खूप छान वाटलं, कुठलंही टेन्शन नाही, काही नाही. आणि महिलांनी जरूर रक्तदान करावं. हिमोग्लोबिनचे प्रॉब्लेम असतात खूप, त्यामुळे आपण जर ब्लड डोनेट केलं तर याच्यातून खूप जणांना फायदा होऊ शकतो आणि काळजी करायचं, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, असा माझा पहिल्यांदा केल्यानंतर अनुभव आहे. तर जरूर सगळ्यांनी करावं.
मी विजय पारगे, पुणे वृत्तपत्र विक्रेता संघ अध्यक्ष. आमच्या प्रभात वृत्तपत्र समूहाने आम्हाला आवाहन केलं होतं, जास्तीत जास्त विक्रेत्यांनी येऊन आमच्या इथं जो छानसा उपक्रम राबवला आहे, रक्तदान हे श्रेष्ठदान, यामध्ये सहभागी व्हावं. याच्यामध्ये आमच्या 10 विक्रेत्यांनी सहभाग घेतला आणि आमचे सेक्रेटरी व अध्यक्ष विजय पारगे यांच्या दोघांचं यावेळेस 50वं रक्तदान करण्याचा योग आज प्रभात वृत्तपत्र समूहाने जमून आणला. त्याबद्दल प्रभात वृत्तपत्र समूहाचे खूप खूप आभार. असेच दुर्मिळ योगायोग आमच्या आयुष्यात घडू द्या प्रभातच्या माध्यमातून, अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि असेच सामाजिक उपक्रम राबवावे असे शुभेच्छा देतो.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या ब्लड बँकेच्या सहकार्याने हे शिबिर पार पडलं. यावेळी ब्लड बँकेचे अधिकारी, परिचारिका आणि दैनिक प्रभातचे कर्मचारी यांनी शिबिराच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला.